तर मित्रांनो आता मी पण चाललो इथून, बसून चाललोय मी.
त्यांनी एका धनगराला सुद्धा तिने आईने धन दिलेलं, पण त्याला आईने सांगितलं की ते पाहू नको, पण त्याने काय ते होतं होतं ते उघडलं आणि बघितलं तर काय आहे त्याच्यात कोचे आहे.
हम्म. तर मित्रांनो फायनली आपण आले आहोत आता आशापुरा मंदिरच्या इकडे पोहोचलो आहोत आम्ही.
चपला इथे काढायचे, सागर तेच बोलतोय, शूज काढायचे शॉर्ट होऊन जाईल.
<laughs> सागरचे शूज आता चोरीला होणार आहेत. मित्रांनो बघू शकता तुम्ही हे आशापुरी देवस्थान ट्रस्ट एडवन एडवनला आलो आहोत आपण. आणि हे मंदिराचं गेट आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे.
तुला.
तो माझ्यावर का भुंकतोय? अलग दिख रहा है क्या मैं?
समोसा नाही दिला ना. हा, पापडी नाही दिली ना मेन म्हणजे.
ह्याला समोसा नाही दिलाय, पण दोघांना मी समो दोघांना तुझ्या भावांना दोघांना दिलेत मी. हा तर थंड घे,
थंडा पण नाही दिला.
तर चला माझे पण शूज काढतो. दादाचे शूज महागातले आहेत बघू शकता. आणि दादा बोलतोय शूज हरवले गेले चोरीला तर लूट हो.
चायना का माल है क्या?
हा हा हे हे दोनशे रुपयेवाले आहेत, हे दोनशे वाले आहेत माझे. ह्याला काढा बाहेर जरा. चला कुठून आहे कोण पुढे वेदांत? समोरच एक घोड्यांचं दर्शन घेऊया. आणि इथे असे दुकानं आहेत.
हे माझ्या गरम.
ह्या लाद्या ज्या आहेत त्या गरम झालेल्या आहेत. समोरच अशी मूर्ती बघायला मिळते. ओ हो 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 मित्रांनो बघू शकता दृश्य तुम्ही, सुंदर असं दृश्य समुद्राच्या मधोमध.
सरळ असं
आत जायचंय आणि नंतर पायऱ्यान तिकडनं गुफेतनं बाहेर निघायचंय.
ओके. मित्रांनो, वेदांत हा आपला मित्र आहे, इकडचा गावचा रहिवासी आहे. त्याला के ओके केळव्याचा रहिवासी आहे, तरी पण तो आपल्याला माहिती देईल.
इकडच्या गावचं नाही, मी केळव्याचं आहे मला.
तर बघूया पुढे काय काय बघायला मिळतं आपल्याला. रेणुका अंकुश पाटील यांच्या स्मरणार्थ आशापुरी देवीस्थान मंदिर हे पहा.
छोटा सांभाळ.
मित्रांनो बघू शकता, इकडनं असं सरळ गेल्यानंतर
अशोक नाही जाणार.
इथे अशी गुफा आहे. त्या गुफेतून समोरच देवीची मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही व्ह्यूज.
दे हेल्मेट, हेल्मेट दे ना.
हे घे.
लाव लाव
इथे ठेवलं असतं हेल्मेट, जागा होती.
नाही राहू दे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही.
हो, इकडे आहे ना, त्याला
दादा तिकडे
डोकं सांभाळ.
हम्म. मला जाऊ दे.
बाबा
हेल्मेट घे ना त्याच्याकडून.
नाही, असू दे असू दे.
मित्रांनो बघू शकता गुफेमध्ये असं छान असं देवीने इकडे बापरे दमाला झाला. आमचा माणूस बघा कसं जातो इथून हळूहळू सरकत सरकत.
हे चार देवी आहेत तिथे, स्वयंभू देवी आहेत, चार देवी स्वयंभू आहेत.
हा अच्छा,
डहाणूची महालक्ष्मी आहे, एकवीरा आई आशापुरी, आई जीवदानी, या चार देवी आहेत.
ओके, अच्छा,
आणि पहिल्यांदा म्हणजे काय आमच्या गावात हे फडका सुद्धा मारायची रात्री बारा वाजता घोड्यावर बसायची सफेद आणि घरा जा जा जाऊन सर्वांच्या आई यायची परत जा जागेवर.
हां हां, हम्म, हम्म.
आणि लग्नकार्य जर असलं ना तर दागिने वगैरे द्यायची घालायला. पण ते जरा लोकांनी गद्दारी केली, त्याच्यामुळे आईने जाणं बंद केलं आणि रस्त्यावर सुद्धा घाण करायला लागलं, त्याच्यामुळे आई जाऊ शकत नाही.
अच्छा,
आणि एका धनगराला सुद्धा तिने आईने धन दिलेलं, पण त्याला आईने सांगितलं की ते पाहू नको, पण त्याने काय ते होतं होतं ते उघडलं आणि बघितलं तर काय आहे त्याच्यात कोळसे आहे, तर ते त्याने फेकून दिले ते.
हम्म.
त्याचे काय ते बघतो तर त्याचे कोळसे आहेत आणि बघत ते ते घरी जाऊन त्याला सांगितलं की तू घरी गेल्याशिवाय सोडू नको, पण त्याने बघितलं ते कोळसे आहेत, ते ते कोळसे कशाला न्यायचे असे करून त्याने फेकून दिले आणि त्याचे सर्व दगड झाले. आणि जाता जाता ते त्याच्या घरी गेल्यानंतर जो आता रस्ता आहे, आपण रस्त्यावरून जो येतो तो रस्ता म्हणजे नागोडे आहे. आपल्याला वाटतो की तो रस्ता सरळ बांधायला पाहिजे होता, पण तो ज्या मार्गाने गेला आहे त्या मार्गाने तो रस्ता बांधला गेला आहे. आणि ज्यावेळेला घरी गेला त्याच्यावेळी त्याच्या बायकोजवळ तो फोटो दिला आणि बघितलं तर तिने सांगितलं कुठे आहे तो माझ्याजवळ दे. त्याच्या हातात तिच्या हातात दिला तर तो तिने असं झटकता झटकता कुठे त्यावर चार पाच होते त्याचे झटकता कुठे ते खाली पडले आणि बघतो तर सोनं आहे, तर तो कपाळावर हात मारतो, तो परत येऊन बघतो तर काही दगड. कारण ही आईची आई सर्व क कथा आहे ती.
अच्छा,
आणि वरसुद्धा डोंगरावर देवी आहे, तिथे सुद्धा कुंड आहे आईची आंघोळ करण्याची, ती सुद्धा तुम्ही पाहू शकते.
हम्म, हम्म.
आणि तिथे म्हणजे गुफा आहे डोंगरावर, तिचं नाव बाळकणी देवी आहे.
ओके, अच्छा, तर हां हां, अच्छा.
आणि सिंगल माणूसच जातो, तो माणूस रिटर्न झाला का तो दुसरा माणूस जातो.
मित्रांनो बघू शकता आईचं महत्त्व इकडे बाबांनी सांगितलं आहे चांग चांगल्या प्रकारे. तर चला पुढे आपण जाऊया. इकडनं जायला मी
तुम्ही प्रसाद घेतला का?
हां घेतो.
थोडं थोडं
कारण दोन रस्ते आहेत, बसून जायचं आहे आणि झोपून जायचं आहे.
अच्छा, मग आपण बसून जाऊया की झोपून जाऊया?
बसून मला नाही जातो, बसून मला नाही जात.
तो समोरून आहे ना झोपून जायचं आहे ना, हा लाईट आहे.
हां, तो झोपून. आ
कारण ना तो तो जी लाईट दिसतो ना तिथे शेषनाग आहे, म्हणजे पाचमुखी.
हा अच्छा, हां.
तो सुद्धा म्हणजे आपला जर काही येर असेल तर आपल्याला दर्शन सुद्धा देऊ शकतो.
तर मित्रांनो बघू शकता इकडनं असं ह्या साईडने बसून जाण्याचा मार्ग आहे आणि इथून सरळ
दोन मार्ग आहे रस्ता.
झोपून जाण्याचा मार्ग आहे. आणि इथे आई जीवदानीची मूर्ती आहे. तर
झोपून जाते दादा, झोपून
जीवदानी आई की जय.
जायचं पोटाने.
तर आणि इकडे एक शेषनागाचं शेषनागाचं मूर्ती आहे. तर पाचमुखी नाग इकडे असतो असं बाबा सांगतात. हा झोपून जाण्याचा मार्ग आणि इथे बसून जाण्याचा मार्ग. तर मित्रांनो तुमचं काय मत असेल, कोणत्या मार्गाने आम्ही जाऊ, कुठल्या मार्गाने जायचं आहे?
हा, बसून बसून
बसून. दादा बोलतोय बसून जायच्या मार्गाने जाऊया.
तू झोपून जा,
वेदांत कुठल्या मार्गाने जाऊया?
झोपून.
झोपून.
चल
वेदांत वेदांत झोपून जाणार आहे आणि आपला दादा बसून बसून चाललाय.
अटॅक झाला माझ्या.
वर लागेल. दादा झोपून चाललाय, कॉकरोचने अटॅक केलाय दादावर. हेल्मेट घे.
जा.
तू झोपून जाणार आहेस? जा मग, मी बी तुला मी बघतो.
हे हे घे.
हळू हळू जा, वर लागेल. थांबा जरा, मला तुझा मोबाईल दे, फ्लॅश चालू करतो
तू येतोयस माझ्याबरोबर?
मी.
हम्म.
हे मी पण आहे रे पाठीमागे.
अरे हा, आपण आहे ना ह्याला विसरलोच. हां, तर बघू शकता आपला वेदांत कसा चाललाय झोपून, कारण की त्याची बॉडी एकदम स्लिम असल्यामुळे तो झोपून असा गेलाय. तर मित्रांनो बघू शकता झोपून जात आहेत आपले मित्र आणि आपला बेड बॉय the Rocky तो पण चाललाय हळूहळू. तो एकदम असा सरपडीत चाललाय. तर मित्रांनो आता मी पण चाललो इथून, बसून चाललो मी, कारण की झोपून जाऊ शकत नाही जॅकेट असल्यामुळे.
अरे अनिकेत, अनिकेत झोपून यायला पाहिजे होतं, साष्टांग घालून आला असता तू.
आ अरे जॅकेटमुळे नाही जमत आहे मित्रा, खूप म्हणजे स्ट्रगल करतोय मी.
अडकलाय गाईस, पोटामुळे अडकलाय.
वाढलाय खूप, हे बघा निघता येत नाही बाहेर.
मित्रांनो, तुम्ही एकदा व्हिजिट करा. तुमचं जर तुम्ही ट्रॅकिंग वगैरेला जात असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खूप इझिली होतील. बघू शकता खूप असं हे बसून.
कॅमेरा हातातच घेऊन आलाय.
तू झोपून गेला पाहिजे होता, म्हणजे तुझ्या व्ह्युअर्सना वाटलं असतं ना की काहीतरी आहे करून.
हा, काहीतरी स्ट्रगल करतोय.
बघ ना, असं दाखवायचं.
प्रॉब्लेम किती प्रॉब्लेम होतोय तुम्हाला?
अ- अडकलोय मी.
क्रिएट करताय की प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय?
आमचा मा बायको काय बोलतोय, इज्जत दे समाज में, घरी नाही मिळत तरी पण चालेल, इथं द्या.
तर घरीच जायचंय.
वर कुठे सांगत होते ना?
ते चप्पल घालून मग वर जाऊया.
हां, तर मित्रांनो आता आपण चप्पल घालायला जाऊया आणि चप्पल घातल्यानंतर वर जाऊया तिथून. तर वरचं दृश्य पण दाखवतो मी तुम्हाला. सुंदर असा कोंबडा आहे, चिकन चिकन लेग पीस. दादा कसं वाटतंय तुला?
खूप गरम होत आहे. एसी नाही आहे काय?
एसी पाहिजे?
मी रेंगत रेंगत आलो, हा अडकलेला, कोणाला सांगू नका, पोटामुळे अडकलाय. बायको हसते पाठी.
आम्ही बघितलं अडकताना आणि त्यांनी शूटिंग बंद केली.
वेदांत आपला झोपून आलेला आहे, तर वेदांसाठी गाईज
एक कमेंट तर झालीच पाहिजे.
सलाम. तर वेदांत, ह्या देवीचं आणि आपल्या गावच्या देवीचं थोडंसं महत्त्व सांग आपल्या व्ह्युअर्सला.
आमच्या गावच्या देवी म्हणजे शीतला देवी. यांचं एक आमच्यामध्ये अशी एक स्टोरी सांगितली जाते. त्यामध्ये शीतला देवी, वज्रेश्वरी आणि काळबा देवी आणि जीवदानी माता हे सगळ्या बहिणीच होत्या. आणि नंतर एक वेळ आला जेव्हा ते सगळ्या वेगळ्या वेगळ्या झाल्या. काळबादेवी आणि शीतलादेवी हे जवळपासच राहिल्या. काळबादेवी ही हिला शांतता लागते म्हणून ती तिकडे त्यांची यात्रा नाही भरली जात. आता शीतलादेवीची यात्रा भरली जाईल. आणि तसंच जे डहाणूची महालक्ष्मी आहे त्यांची पण एप्रिलला यात्रा भरते.
ओके, तर सुंदर असं वेदांनी थोडीशी माहिती दिलेली आहे थोडक्यात. तर मित्रांनो आता इकडनं असे पुढे आम्ही ह्या साईडला वरच्या साईडला चाललेत. वरती जाण्याचा हा एक मार्ग आहे. अरे बापरे, हो वेदांनी चप्पल नाही घातली आहे.
अनिकेत पालांडे ब्लॉग. हां, बघू शकता मित्रांनो, पूर्ण समुद्र, समुद्राच्या मधोमध असं देऊस वसलेलं आहे हे.
Let's go guys.